राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे येथील माजी उपनगराध्यक्ष अविनाश मशनाजी निलमार यांनी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याचे पत्रकार परिषद घेऊन केला खुलासा आगामी देगलूर नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी अविनाश मशनाजी निलमार हे इच्छुक असून ते काँग्रेस पक्षाच्या झेंड्याखाली ही निवडणूक लढवणार असल्याचेही सांगण्यात येत आहे आगामी देगलोर नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी अविनाश मशनाजी निलमार हे इच्छुक असून ते काँग्रेस पक्षाच्या झेंड्याखाली ही निवडणूक लढवणार असल्याचेही सांगण्यात येत आहे अविनाश मशनाजी निलमार यांच्यासह देगलोर येथील राजकारणातील माजी अध्यक्ष नगरसेवक अशा दिग्गजांचा काँग्रेस पक्षात प्रवेश होणार आहे पत्रकार परिषद घेऊन अनेक बाबींवर प्रकाश टाकत सोबत चांना घेऊन काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याची भूमिकाही स्पष्ट केली मी सर्व पत्रकार बंधूंचे आमच्या निमंत्रणाला मान देऊन आपण इथं आलात चहा पाण्याच्या कार्यक्रमाला प्रथमतः मी तुम्ही सर्वांचे आभार मानतो मुख्य उद्देश तुम्हाला बोलवायचा विषय हा होता तसं तुम्हाला तुमच्या कानावर आलेलीच आहे शरद पवार गटाचे काही नगरसेवक काय पदाधिकारी ग्रामीण भागाचे पदाधिकारी किंवा पंचायत समिती सदस्य सरपंच माजी सरपंच सर्वजण आम्ही अठ्ठावीस तारखेला काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार आहोत या विषयासाठी हा तयार आपण आपल्याला या विषयासाठी मी प्रेस क्रॉन्स इथे बोलवलं आहे नेमकं आपल्या वडल्यापासून जनता दल होती त्या पक्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस झाली आता एवढ्या वर्षी तुम्ही पक्षात राहून काँग्रेस पक्षात जाण्याचं मुख्य कारण काय विषय काय होता अगोदर आमचे वडील आमचे वाजी सर बिस्मिला चाचा बालासे रोहिलावार मोसदारी साहेब सर्वजण हे समाजवादी विचाराचे जनता काम करायचे ज्यावेळेस पूर्ण महाराष्ट्रामध्ये जनता नव्हता एक आमदार नव्हता खासदार नव्हता पदाधिकारी नव्हता फक्त एक विचारसरणीवर इथं जनता दहा ते पंधरा वर्ष जनता सत्ता होती कालांतराने कर्नाटक सरकारमध्ये देवीगौड चिरंजीव कुमार स्वामी यांनी सत्तेपोटी जनतांची आघाडी भाजपसोबत केली तो विषय घेऊन इतले स्थानिक सर्व बिस्मिलत वाजी सर बोसने साहेब माझे वडील साहेब सर्वजण हे त्यांना सरी मान्य नसून जनता कर्नाटक मध्ये कर्नाटकमध्ये सोबत अलायन्स होऊ शकतो तर आम्ही त्या जनतेला राहणार नाही हे ना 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 करून, करून त्यांनी सेक्युलर पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्यानंतर ह्या लोकांनी राष्ट्रवादी गेल्यानंतर देगलूरच्या ज्या देगलूरच्या सर्व नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेसला दहा वर्ष नगरपालिकेवर सत्ता दिली त्यामुळे ही आतापर्यंत जी वाटचाल चालू आहे आमच्या ग्रुपची आज सेक्युलर सेक्युलरिझम ही सेंटर पॉईंट ठेवूनच चालू आहे ठीक आहे एक दोन विकास काम होती कमी होईल चालत पण सर्व जात धर्मातील लोक गुन्हा गुण गोविंद राहावे ह्या विषयासाठी हा ग्रुप नेहमी सोबत राहिला आहे तरी महत्वाचा विषय सेक्युलरसाठी तेव्हा त्या निलमार साहेब त्याचं ग्रुप निर्णय घेतलेला आहे आजही कर्नाटकमध्ये जेव्हा भाजप सरकारला जनताला अटॅक झाल्यावर पक्ष सोडतो आज महाराष्ट्रामध्ये अजित पवार गट भाजपसोबत आहे तर कसं राहू शकतात लोक त्यांच्या म्हणून हा विषय घेऊन आम्ही त्यांच्यासोबत न जाता शरद पवार गटात थांबायचा निर्णय घेतला परंतु जनता शरद पवार गट आणि काँग्रेस हा वेगवेगळे लढले तर सेक्युलर वोट डिवाईड होता आणि सत्ता येण्यासाठी मतांच गणित करून मतांतर हे सगळं फार महत्वाचं आहे हा सर्वजण निर्णय घेऊन आम्ही सेक्युरची डिव्हाइड होऊ नये म्हणून आम्ही सर्वजण काँग्रेस पक्षात प्रवेश करून जे समोरचे जे जाती धर्मावर राजकारण करतात ते दानगी लोक आहेत त्या निर्णयासाठी आम्हाला सर्वांना एकत्र निर्णय फार आवश्यक आहे ताकदीने आम्हाला लढायचं आहे त्यामुळे आम्ही काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतला आणि आले अठ्ठावीस तारीख कोण कोण प्रवेश करणे जा रहे प्रवेश हमारे हिसाब से एक तीस माजी नगरसेवक है हो चार माजी नगराध्यक्ष पंचायत समिती सभापती हैी सभापती पंचायत समिती सदस्य सरपंच है करत पवार गट केले भाजपा के वाले केले एक बड़े तो कार्यक्रम होगा पंचायत सभे पदमर सवकर यांनी असं म्हटलेलं आहे की चार नगराध्यक्ष हे कोणकोणते आहेत जे की तुमच्या सोबत जात ठीक आहे अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेला तुम्हाला कळेल आम्ही नाव याच्यावर डिक्लेअर करत नाही की काही लोक नाव डिक्लेअर करतात त्यांना जाऊन प्रेशराईज करत आहेत म्हणून आम्ही नाव डिक्लेअर करत नाही बाकी काहीच उद्देश नाही आपण आता म्हणाला की अजित पवार राष्ट्रवादी गट हे सेक्युलरिझम नाही किंवा समाजवादी विचाराचा नाही म्हणजे तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं आहे भाजपासोबत केली म्हणजे या ठिकाणी या ठिकाणी जातीभेदाला चालना मिळते किंवा समाजतावादी विचारधारा नाही असं म्हणता येईल का महाराष्ट्राची परिस्थिती बघा तुम्ही काय चालू आहे परवा प्रताप पाटील स्टेटमेंट घ्यायला एका तुमच्या एका पत्रकार विचारलं की भाजप सोबत तुम्ही युती करणार का आमची वाटाघाटी चांगली युती करायला तयार आहे की तुम्ही सर्वजण ऐकले त्याचा अर्थ काय माझ्या वडिलांनी सतत समाजवादी विचार गोरगर्भासाठी काम केलेलं आहे सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन गुन्हा गोंदा गावात कसं चालवता येईल त्या उद्देशाने चाललेला आहे आम्हालाही त्यांच्याच विचारावर चालायचं म्हणून आम्ही महाराष्ट्रातून मी तर ऐकलो नाही महाराष्ट्रातील पहिली वेळा असेल की आता भाजपमध्ये पक्ष प्रवेश चालू आहे अजित पवार गटमध्ये पक्ष प्रवेश चालू आहे शिंदे गटात पक्ष प्रवेश चालू आहे आम्ही पहिले आहोत की आम्ही काँग्रेसमध्ये पक्ष प्रवेश करतो आता आम्हाला भाजपाची ऑफर आहे अजित पवारची ऑफर आहे ऑफर आहे परंतु नाही सत्तेसाठी नाही तर आम्हाला आम्ही राजकारण कर कशासाठी करतो तनवीर गाजी साहेब पासून निलमार साहेब जे विचारसरणी आहे त्यांचा जे वारसा आहे ते वारसा टिकवण्यासाठी आम्ही वारसदार म्हणून काम करत आम्ही आम्ही काय राजकारण आमचा काही धंदा नाही आम्ही सत्तेक दिला तर आमचा फायदा होणारच आहे चार काम होईल आमची पण यांचा वारसोड आम्ही राजकारण आम्ही करू शकत नाही आमचा आमची मानसिकता आम्हाला कधी परवानगी देऊ शकत नाही म्हणणं आहे की अयुना चिलमोर यांनी सत्तेसाठी त्या ठिकाणी जातात काँग्रेसला उमेदवार नगराध्यक्ष पदाचा नाही म्हणून त्यांनी प्रवेश करत आहे चर्चा त्यामुळे काही जणांचं म्हणणं आहे विरोधकांचं की बाबा काँग्रेसला उमेदवार नाही नगराध्यक्षपदाचं म्हणून अयुना चिलमोर विरोधक काही म्हणतात त्यांच्या बाजूने त्यांची बाजू आम्हाला विरोध करायची आहे ते विरोधी भांडणे बोलतात त्यांनी बाकी जे त्यांची उत्तर आहेत आम्ही जाहीर समिती देऊ आम्ही त्यांचं काय काँग्रेस कडून तुम्हीच नगर अध्यक्ष पदाचा दावेदार राहणार आहात का आमची इच्छा आहे पण शेवटी कोर कमिटी आहे कोर कमिटी जे ठरवल ते अंतिम निर्णय होते आज तुमचे मित्र देखील रामदास पाटील सुंठाणकर या पत्रकार परिषद नाही काय कारण नाही शरद पोर पत्रकार परिषद ओके अजून कोणाला विचारत नाही आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये सुद्धा दुबळी कुठेतरी ऐकावाय मध्ये जनतेमध्ये चर्चासुद्धा आहे दोन टेकाळे बंधूंनी प्रवेश घेतला होता परंतु एक टेकाळे बंधू भाजपाच्या वाटेवरती जाण्याची चिन्हे दिसत आहेत तर तसं जर घडलं तर याचा फायदा येणाऱ्या काळात आपल्या पक्षाला होईल का नाही नाही तू त्यांचा पर्सनल विषय आहे आम्ही जाऊन लोकांना मत मागणार होतो आम्ही काय त्यांची फुटावं एकत्रित घ्यावं आमचा हो, काय विषय नाही आम्ही लोकांसाठी काम करणार लोकांमध्ये जाऊन मत मागणार होत आमच्याकडं ग्राउंड ला काम करणार मोगला ज्यांना आहेत आमचं कुटुंब आहे मामा का मामा जे काही सगळे आम्ही गोरगरीब कुटुंबात लाईल आहोत आम्हाला कोणी घरात देऊन आमच्या जमलीवर पलंग उठू शकता आम्हाला माझ्या कामाला चालू त्या लोकांना उठू शकत नाही ते आपण बघले गाडीचे काजावर करून जाणार आहेत ते बघलं तर आम्हाला थांबावून घेऊन आम्ही ग्राउंड काम करणार आहोत सगळे आमच्या आमची ताकी ताकतीन लोकांमध्ये काम करणार आहोत आणि त्यांना आम्हाला नैतिक मत अधिकार आहे मत मागण्याचा आम्ही लोकांचं लोकांमध्ये लोकां गेलो लोकांची कामं केलो आम्ही डायरेक्ट निवडणूक आलं की तुम्हाला आम्हाला सांभाळून घ्यायचं नाही आम्ही पाच वर्ष आहोत आम्हाला आता माझा मला कोणती नोकरी नाही माझा कोणता धंदा नाही मी चोवीस तास हे माणूस आहे मी चोवीस तास कोणी त्यांना भेटतो करतो काम जितको ते करतो त्या ताकदीवर आम्ही लोकांमध्ये मतदान मागायला आहोत काँग्रेस पक्षाकडून जरा नगरसेवक पक्ष मिळालं नाही तर पक्षासोबत तुम्ही काम करणार का मी काय म्हटलं सेक्युलरमचे सेक्युलरम ताकद डिवाइड होऊ नये त्या उद्देशाने आम्ही एकत्र आमचं आमचं म्हणणं आहे की आम्ही उमेदवार द्या उमेदवार देण्या आम्ही आम्ही पदासाठी जात नाही आपले सेक्युलरम मत डिवाईड होऊ नये आणि तिथं जातीवादाच्या पक्षाला ताकद भेटणं नव्हते त्यांनी उद्यासाठी आलं तर गावाचं राजकारण काय होईल तर तुम्ही चर्चा करा तुम्ही वातावरण बिघडल कोणती कोणती लोक आहेत आता मला त्यांच्या व्यवसायाबद्दल मला काय बोलायचं नाही मग तुम्हाला सर्वच माहिती कांग्रेस पार्टी आपको अध्यक्ष पद का उम्मीदवार बनाती है और आप अध्यक्ष पद पे जीत के आते हैं तो देख लो के रास्ते आपके पास क्या होते देख लो हम निवन में हमारे सब कमेटी बैठ के मांगने वाले तो आपको ठीक मांगने देखिए